रातोरात प्रसिद्धी मिळाली आणि स्टार झाले. प्रचंड पैसा, गाड्या, संपत्ती, मानसन्मान, अनेक कार्यक्रमाला उपस्थिती आणि आमंत्रणं, प्रचंड ताल मोल मान सन्मान घेऊन अनेक जणांना प्रसिद्धी मिळाली. परंतु ही प्रसिद्धी एका रात्रीत आली आणि एका रात्रीत गेलीसुद्धा. अनेक स्टार या महाराष्ट्राला मिळाले, अनेक स्टार या देशाला मिळाले, प्रचंड प्रसिद्धी मिळाली. सोशल मीडियाच्या युगामध्ये प्रसिद्धी येतेही तितकीच फास्ट आणि जाते तितकीच फास्ट. पुन्हा ते cricketers, stars, celebrities, insta star Lavanya Khanya गेल्या कुठे हे महाराष्ट्राला कळलं नाही. ते सध्या काय करतात याचाही कोणत्याही प्रकारचं उत्तर सध्या महाराष्ट्राकडे नाही आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही काळामध्ये अनेक सेलिब्रिटींनी अक्षरशः धुमाकूळ घालून टाकला. महाराष्ट्रामध्ये लावण्य खनी किंवा डान्सर लावण्य खनीच गौतमी पाटील हिच्या अक्षरशः डान्सने संपूर्ण महाराष्ट्र वेडावून गेला होता. अक्षरशः महाराष्ट्रामध्ये अनेक मीम्स गौतमी पाटीलवरती यायचे. एकर ऐकतो परंतु गौतमी पाटीलचाच डान्स आणतो, अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये गौतमी पाटीलच्या नावाबद्दल फॅन्सची चर्चा असायची. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गौतमी पाटीलमुळं अनेक कॉन्ट्रोवर्सीज निर्माण झाल्या. गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाला विरोध झाला. त्यामुळं गौतमी पाटीलचं नाव महाराष्ट्रातल्या पॉप्युलरिटीच्या टॉपला पोचलं आणि गौतमी पाटील अक्षरशः स्टार झाले. वर्ष दोन वर्ष गौतमी पाटीलचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रातल्या गावखेड्यामध्ये, वाड्या मळ्यावरती गौतमी पाटीलचा कार्यक्रम लावले गेले. लाखोंची गर्दी गौतमी पाटीलला व्हायची. परंतु सध्या गौतमी पाटील आहे कुठं? तिचा कार्यक्रम कुठेही फारसं होत असताना दिसत नाहीत. जी प्रसिद्धी होती ती प्रसिद्धी फार ओसरत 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 ती फार प्रसिद्धी संपून गेली आणि सध्या एक पडद्याआड गौतमी पाटीलचं नाव गेलेलं आहे. त्याचबरोबर सध्या बिग बॉसचं प्रचंड, मराठी बिग बॉसचं प्रचंड वारं होतं. रितेश देशमुखनं त्या ठिकाणी रेकॉर्ड केलेला बिग बॉस महाराष्ट्रामध्ये प्रचंड चर्चेला गेला. बिग बॉसचा विनर होता सूरज चव्हाण. अगदी सर्वांच्या मनातला विनर होता. गरिबाचं पोरगं बिग बॉसमध्ये गेले म्हटल्यानंतर सर्वांनी त्या ठिकाणी पोल दिले, सर्वांनी त्या ठिकाणी मतदान केलं. त्याचबरोबर रितेश देशमुखने सुद्धा त्याला योग्य संधी दिल्यामुळं बिग बॉस मराठी व्हर्जनचा तो विनर ठरला. अगदी गाजावाजामध्ये त्याचं स्वागत झालं, अनेकांचा कौतुकाचा वर्षाव झाला. परंतु त्यानंतर मात्र सोशल मीडियावरचा हा प्रसिद्ध झालेला हिरो प्रसिद्धीपासून दूर गेला किंवा या खोट्या प्रसिद्धीपासून फेकला गेला. मुळात सोशल मीडियावरची प्रसिद्धी ही काही अंशी का होईना त्या ठिकाणी आभासी पद्धतीचीच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एखाद्या कोणता तरी रील्स किंवा व्हिडिओ व्हायरल होतो आणि रात्रीमध्येच एखादा त्या ठिकाणी हिरो होऊन जातो, परंतु त्याच पद्धतीनं तो या प्रसिद्धीमधून बाहेरसुद्धा फेकला जातो. त्याचं एक उदाहरण म्हणजे सूरज चव्हाणसुद्धा. त्याचबरोबर अशी अनेक उदाहरणं आहेत. ती उदाहरणं काळाच्या ओघामध्ये सर्व क्षेत्रामधील रात्रीमध्ये व्हायरल झालेली नावं बाहेर फेकून दिली. अगदी कुंभमेळामध्ये सुद्धा जो प्रयागराजला कुंभमेळा झाला त्याच्यामध्ये IITian बाबा म्हणून अभय सिंगचं नाव चर्चेला गेलं, प्रचंड प्रसिद्धी मिळाली. एक 8-15 दिवस, एक महिना सर्वत्र न्यूज चॅनलवरती अभय सिंगचं नाव होतं. अभय सिंगच्या वडिलांची, आईची, स्वतः अभय सिंगची मुलाखती दररोज अगदी आवडीनं प्रत्येक न्यूज चॅनलवरून दाखवल्या जात होत्या. त्या अभय सिंगचं सुद्धा काय झालं हे आपण पाहतोय. सध्या कोणत्याही चॅनलवरती अभय सिंगचं सुद्धा नाव आपण बघत नाही. असेच महाराष्ट्रामध्ये सुद्धा खूप नावं होऊन गेले. मग अगदी त्यामध्ये क्रिकेटर्स असतील, सोशल मीडियावरचे स्टार असतील. अगदी 2016ला मार्च एप्रिलच्या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावणारा पिक्चर आला आणि तो पिक्चर होता सैराट. या महाराष्ट्राला वेड लावून दिलं आणि महाराष्ट्राच्या मराठी चित्रपटसृष्टीतील सर्वाधिक बॉक्स ऑफिसवरती कमाई करणारा चित्रपट सैराट ठरला. सैराटचे डायरेक्टर नागराज मंजुळे यांची कारकीर्द मात्र अत्यंत चांगल्या पद्धतीने आजही सुरू आहे. त्याचं कारण म्हणजे नागराज मंजुळे यांचं कष्ट, त्यांचं परिश्रम आणि अगदी हार्डवर्क आणि शून्यातून आलेले व्यक्तिमत्व असल्यामुळं नागराज मंजुळे एक डायरेक्टर म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहेत. परंतु त्याच्यामधील जो मेन हिरो होता परश्या म्हणजेच आकाश ठोसर, हा सैराट पिक्चरनंतर कुठे गेला? त्यांचा नवीन एक दोन पिक्चरसुद्धा आले, परंतु ते सुद्धा पिक्चर बॉक्स ऑफिसवरती टिकले नाहीत किंवा ते पिक्चर अगदी चित्रपट गृहामध्ये सुद्धा फारसे दाखवले गेले नाहीत. सोशल मीडियावरती इन्स्टाच्या अकाउंटापुरतंच ही मंडळी सध्या उरलेली आहेत. अनेक वेळा अनेक इन्स्टा फेसबुकच्या माध्यमातून अनेक मंडळी स्टार होतात आणि ते स्टार झालेले मंडळी रातोरात निघूनसुद्धा जातात. मग हिंदी चित्रपटसृष्टीला मिळालेली रानू मंडल असोत किंवा अगदी क्रिकेटर पृथ्वी शॉसारखे अनेक क्रिकेटर असोत, आल्या क्षणी ते अगदी क्षणभंगूरप्रमाणे भुंग्याप्रमाणे ते प्रसिद्धीच्या झोतात येऊन निघूनसुद्धा गेले. आणि त्यामुळं ही इंस्टाग्रामची चित्रपटसृष्टीमधील ही अगदी वेगवेगळ्या क्षेत्रातील ही मंडळी क्षणभंगूर आभासी पद्धतीनं प्रसिद्धी मिळवतात आणि प्रसिद्धीच्या झोतातून माणसांच्या कानामधून वेगवेगळ्या नवनवीन जसं विषय सुचत जातील तसं ही मंडळी मागं विसरत जातात.
काय झालं, झोपायचं? चला झोपा.
हीच सध्याची आभासी पद्धतीची प्रसिद्धी आहे आणि या प्रसिद्धीमधून निर्माण झालेली कलाकार, सेलिब्रिटी अगदी काही क्षणामध्ये, अगदी काही काळामध्येच पुढं संपून जातात. ही वस्तुस्थिती आहे, पचायला अवघड आहे परंतु सत्य आहे. धन्यवाद.